खड्डे, दररोज होणारी वाहतूक कोंडी आणि अवजड वाहनांमुळे रस्त्यांची झालेली बिकट अवस्था अशा अनेक कारणांमुळे ठाणेकर अक्षरशः हैराण झाले आहेत. या संकटातून बाहेर पडण्यासाठी घोडबंदरवासी अखेर आज रस्त्यावर उतरले. सकाळी नऊ वाजता आनंदनगर नाक्यावर शांततेत निषेध आंदोलन करण्यात आले असून आपल्या व्यथा प्रशासनापर्यंत पोहोचवल्या आहेत. घोडबंदर महामार्ग हा मृत्यूचा मार्ग म्हणून ओळखला जाऊ लागला आहे. या मार्गावरील माजीवाडा ते गायमुखपर्यंत दिवसातून एक तरी अपघात होत आहे. या अपघातात अनेक जणांचा मृत्यू तर अनेक वाहनचालक जखमी होत आहेत. या मार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे असून मेट्रो मार्गिकेचे काम सुरू असल्याने कोंडीचा सामना करावा लागत आहे. दररोजच्या या त्रासाला घोडबंदरवासीय मेटाकुटीला आले असल्याने जस्टिस फॉर घोडबंदर रोड या संस्थेने आंदोलनाचे शस्त्र उपसले होते. जड वाहनांच्या वेळापत्रकाचे काटेकोर पालन, कायमस्वरूपी खड्डे दुरुस्ती, ट्रक टर्मिनल उभारणी, गायमुख घाट रस्ता सुधारणा अशा आंदोलकांच्या मागण्या आहेत.
मी अ, स्वस्तिक रेसिडेन्सीमध्ये राहतो. घोडबंदरमध्ये जवळजवळ वीस पंचवीस वर्ष मी राहतो. परंतु आता जे खड्डे निर्माण झालेले आहेत, एवढे भयानक आहेत आणि मेट्रोचं काम सुरू आहे. याच्यामध्ये आम्ही एवढे ॲक्सिडेंट बघतो, टू व्हीलर, फोर व्हीलर सतत ॲक्सिडेंट चालू असतात आणि त्याचा काही सर्वेच होत नाही आहे, त्याची कारणं दूर केली जात नाही. हे प्रॉब्लेम सगळ्यांना माहिती आहे. सगळे व्ही आय पींच्या गाड्या इथून जात असतात आणि तरी पण त्याचा कॉग्निझन्स घेत नाही आहे. सर्वसामान्य लोकांनी जायचं कुठे? त्यांची समस्येचं सॉल्व कोण करणार? अनेक लोक बिचारीचे मरण पावतात, त्याचे कुटुंब बे एकदम वाईट स्थितीमध्ये जातं, त्यांच्या त्यांच्याकडे कोण लक्ष देणार? तर ह्यांच्याकडे जास्तीत जास्त अत्यंत काळजीपूर्वक आणि प्रामाणिकपणाने काम केलं पाहिजे. जेवढे राजकीय पक्षाचे लोक आहेत त्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. या देशामधल्या ज्या समस्या आहेत ते दूर करण्याकडे जास्त लक्ष वेधलं पाहिजे. नाहीतर समस्या वाढत राहिले तर लोकांचा स्फोट होतो. असा स्फोट होता कामा नये या देशामध्ये. म्हणून आपण सर्वांनी याची काळजी घ्यावी, प्रत्येक गोष्टीची दखल घ्यावी. ही रस्त्याची समस्या फार मोठी आहे. जवळजवळ तीन लाख व्यक्ती या अपघातामध्ये मरण पावतात. जसं एखाद्या युद्धामध्ये माणसं मरण पावतात तसंच या अपघातामध्ये लोक मरण पावतात आणि त्याच्यामध्ये अनेक हजारो कुटुंब उद्ध्वस्त होतात. तर ही गोष्ट होऊ नये आणि याची दखल घ्यावी अशी मी कळकळीची विनंती करतो घोडबंदरचं एक रहिवासी म्हणून.
विषय हा आहे की जर गेल्या दहा वर्षामध्ये बारा वर्षांमध्ये पाहिलं गेलं, ह्या घोडबंदर रोडचा जो विकास आहे हा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. जर पाहिलं गेलं तर शहरीकरण फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे, मोठी जनता जनतेची संख्या इथं वाढलेली आहे, नागरिकांची संख्या इथं वाढलेली आहे. पण जशी संख्या वाढलेली आहे तशा मूलभूत सुविधा इथे काय भेटत नाही आहे. मूलभूत सुविधांचा फार इथे अभाव आहे. जर पाहिलं गेलं तर रस्ते, पाणी, जर ह्या जर मूलभूत सुविधा पाहिलं तर रस्त्यांमध्ये आज जर पाहिलं गेलं दरवर्षी शेकडो लोकांचा इथे मृत्यू होतो.
त्याच्या पाठीमागं प्रशासन फार मोठं जबाबदार आहे. दरवर्षी इथल्या स्थानिक रहिवाशांकडनं, स्थानिक पुढाऱ्यांकडनं दरवेळेस आम्ही आयुक्तालयामध्ये जाऊन बरेचसे आम्ही अर्ज दिलेले आहेत, परंतु त्यावर आतापर्यंत काही कारवाई केलेली नाही. जे एन पी टी मार्गे येणाऱ्या किंवा जर समजा पाहिलं गेलं तर न्हावाशेवा मार्गे येणाऱ्या जे जड वाहतूक जड अवजड वाहतूक जी आहे ती पूर्णपणे ह्या मार्गातून केली जाते. त्यामुळे इथल्या स्थानिक रहिवाशांना त्याचा फार मोठा त्रास होतो. आज जर पाहायला गेलं तर इथे जर सकाळी जर मुलांना शाळेमध्ये जर जायचं असेल तर शाळेमध्ये जाताना देखील त्यांना एक एक तास, दीड दीड तास उशिरा जावं लागतं. म्हणजे ह्या प्रकारे या मार्ग ह्या इथल्या इथल्या लोकांचा हा जर पाहायला गेलं तर त्यांच्या मानसिकतेचा छळ होतो इथे. त्यामुळे हे जे हे जे रस्ते आहे याच्यावर तातडीने किंवा हे जे इथे जी दुरावस्था झालेली आहे या ट्रॅफिकमुळं त्याच्यावर तातडीने उपाययोजना करणं गरजेचं आहे.